MPSC booster आपल्या चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. आपण जर चॅनल नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील व कोणताही तुमचा महत्त्वाचा व्हिडिओ मिस होणार नाही. आज आपण MPSC booster या आपल्या चॅनलवरती ज्या काही सर्व बॅचेस आहेत त्या बॅचेसवरती राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जयंतीनिमित्त एक विशेष सूट देत आहोत. तर थोडक्यामध्ये सांगतो की आपण कुठल्या बॅचेस घेतो, त्याचा काय फायदा आहे आणि आज काय ऑफर आहे. तर राज्यसेवा पूर्व यासाठी विशेषतः आपण बॅचेस घेत आहोत, परंतु याचा उपयोग कंबाईनलासुद्धा होऊ शकतो. GS batch आहे आपली, राज्यघटना, भूगोल, इकॉनॉमी हे तीन विषय आपण पूर्वपरीक्षेच्या दृष्टिकोनातून खूप डिटेलमध्ये घेतलेत. त्याचा फायदा तुम्हाला मुख्यसुद्धा होऊ शकतो. तर हे तीन विषय खरं तर त्याची फी 250 रुपये होती, परंतु आज फक्त ती 89 रुपयामध्ये असणार आहे. त्यानंतर दुसरी बॅच आहे सायन्स बॅच आणि GS batch आहे. त्याच्यामध्ये किती तासाचे रेकॉर्डिंग आहेत? ह्या GS batch जे जे राज्यघटना, भूगोल, इकॉनॉमी आपण घेतो आहे. राज्यघटना 17 तासाची रेकॉर्डिंग आहे, भूगोल 16 तासाची आहे, इकॉनॉमी 9 तासाची रेकॉर्डिंग आहे. हँड रिटन नोट्स आपण टेलिग्रामला शेअर करतो व त्याचं रेकॉर्डिंग, ऑडिओ रेकॉर्डिंग पण आपण तिथं उपलब्ध करून दिलं आहे. तुम्ही ते रेकॉर्डिंग कितीही वेळा ऐकू शकता. एक्झाम होईपर्यंत या रेकॉर्डिंग तुम्ही किती वेळा ऐकू शकता. पुढची बॅच आहे सायन्स बॅच आहे आपली. तर ती सायन्स बॅच जी आहे त्याच्यामध्ये 14 तासाचं रेकॉर्डिंग आहे. NCERTचे हँड रिटन नोट्स आहेत. तर त्या NCERTचे हँड रिटन नोट्स आपण शेअर करून सायन्स बॅचमध्ये एक्सप्लेन केले आहेत. आजची विशेष फी त्याची फक्त 79 रुपये आहे. त्यानंतर आपली तिसरी बॅच आहे 2020 ते 2023 या 4 वर्षाच्या आयोगाच्या प्रश्नपत्रिका आहेत पूर्वपरीक्षेच्या, त्याचं आपण सखोलपणे विश्लेषण केलं आहे. त्याची फी फक्त आज 79 रुपये आहे. आणि या जी बॅच आहे याची डिटेल्स जर पाहायची असेल तुम्हाला तिथे डिटेल आहेत की 20 ते 23चे प्रश्नपत्रिका आहेत, त्याचं विश्लेषण आपण केलं आहे. दिलेल्या प्रश्नातील माहितीवरून उत्तर कसं काढायचं, परीक्षेचा दबाव कसा हँडल करायचा, अप्रोच लॉजिक कसं बिल्ड करायचं, चुका कशा टाळायच्या, परीक्षामध्ये मार्क कसे वाढवायचे, पास होण्यासाठी आपल्याला काय काय गोष्टी कराव्या लागतात, या प्रकारच्या सर्व ज्या ज्या गोष्टी एक्झामला लागतात त्या सर्व गोष्टी आपण या बॅचमध्ये कव्हर केल्या आहेत. त्यानंतर आपली पुढची बॅच आहे इतिहास बॅच. राज्यसेवा मुख्यतः जो इतिहासाचा सिलेबस आहे तो आपण सगळा सिलेबस घेतला आहे. याच्यामध्ये फक्त सांस्कृतिक इतिहासाचा सिलेबस नाही, बाकी सगळा सिलेबस आपण या इतिहासच्या बॅचला घेतला आहे. त्याची फी 400वरून आज फक्त 225 आहे. आणि या इतिहासच्या बॅचमध्ये आपण मुख्यतः जो सिलेबस घेतला आहे तो सगळ्या परीक्षांना लागू होतो. राज्यसेवा पूर्व, कंबाईन पूर्व, राज्यसेवा मुख्य, कंबाईन मुख्य, सगळ्या परीक्षांना इतिहासचा सिलेबस उपयोगी पडेल. तर तुम्ही ती बॅच करू शकता. आपण टेस्ट सिरीज घेतो आहे. राज्यसेवा पूर्व परीक्षेची टेस्ट सिरीज पण आपण घेत आहोत. 2 टेस्ट आहेत आणि त्याचं डिटेलमध्ये एक्सप्लेनेशन आहे.
तर त्या टेस्ट तुम्हाला फक्त 89 रुपयामध्ये दोन टेस्टची PDF मिळेल. त्याचं एक्सप्लेनेशन पण तुम्हाला पाहायला मिळेल. आणि टेस्ट सिरीजचा फायदा तुम्हाला असा होणार आहे की जे काय आपण परीक्षेमध्ये चुका करतो त्या चुका टाळण्यामध्ये या टेस्ट सिरीजचा उपयोग होतो. गुणवत्तापूर्ण असे प्रश्न आपण बनवलेत आयोगाचे प्रश्नपत्रिका रेफर करून, तर चांगले प्रश्न सोडवायचा सराव होऊ शकतो. तुमचे कुठले विषय राहिलेत किंवा विषयातले कुठले घटक राहिले ते तुम्हाला समजतील. त्याचबरोबर टेस्टच्या एक्सप्लेनेशनमध्ये आपण ॲप्रोच, लॉजिक बिल्डिंग याच्यावर सुद्धा भर दिला आहे. न येणारे प्रश्न कसे सोडवायचे, काही पर्यायावरून उत्तर कसं काढायचं, या सगळ्या गोष्टी आपण याच्यामध्ये दिलेल्या आहेत. तर तुम्ही त्या टेस्ट सिरीज लावून त्या गोष्टी करू शकता. त्यानंतर पुढची एक आपली बॅच आहे राज्यसेवा मुख्य परीक्षा कायदे बॅच आहे. फक्त जे कायदे आहेत मुख्य परीक्षेचे 8 कायदे आणि महिला हिंसाचार अधिनियम हे आपण घेतलेत फक्त 99 रुपयामध्ये. ट्रिक्ससहित आपण घेतलेले आहेत. म्हणजे व्याख्याचे जे उपकलमं असतात, कलमं असतात, त्यांचे कलम उपकलम कसे पाठ करायचे, एकदम सोप्या ट्रिक्स आपण सांगितल्यात. अनेकांनी या बॅचेस केल्या, त्यांना खूप फायदा होतो आहे. तर तुम्हीसुद्धा लावा. 2023साठीची एक वेगळी सेपरेट बॅच होती, ती संपल्यात. ही वेगळी नवीन बॅच आहे आपली, तर ती तुम्ही करू शकता. नवीन ॲडमिशन होत आहेत त्याच्यामध्ये. त्यानंतर GS2ची मुख्य परीक्षेची बॅच आहे, राज्यसेवा GS2 भाग 2 मुख्य परीक्षा बॅच 700वरून आज फक्त 425 त्याची फी आहे. तरी GS2ची बॅच आहे ती मुख्य परीक्षेसाठी खूप महत्त्वाची आहे. साधारण 100 मार्काचा अत्यंत फॅक्च्युअल असणारा GS2चा भाग आपण या बॅचमध्ये कव्हर करणार आहोत. ही बॅच ऑडिओ स्वरूपात आहे. टेलिग्राममध्ये हँड रिटर्न नोट्स शेअर केलेत, त्या तुम्ही पाहू शकता आणि रेकॉर्डिंग ऐकायचं आहे. तुमचं स्वतःचं पुस्तकसुद्धा समोर ठेवून ही बॅच आपली तुम्ही करू शकता. तिथल्या तिथं रिव्हिजन करून घेतल्या. या बॅचचं वैशिष्ट्य काय, तर फॅक्च्युअल डेटा खूप सोप्या ट्रिक्सने पाठ करून घेतला आहे. तुम्हाला जर एक्झाम्पल पाहिजे असतील तर आपले चॅनल जे आहे इथं तुम्ही जाऊन म्युझिक सेक्शन जाऊन म्युझिक सेक्शन ह्या म्युझिकमध्ये जाऊन तुम्ही पाहू शकता. हे IS आपल्या GS2 बॅचमधलं आहे. त्यानंतर अखिल भारतीय सेवा हे GS2 बॅचमधलं आहे. केंद्रीय आयोग, जिल्हा प्रशासन, उपविभागीय अधिकारी यासारखे काही आपण सॅम्पल रेकॉर्डिंग आपल्या बॅच घेतलेले या म्युझिक सेक्शनमध्ये शेअर केले, तुम्ही ऐकू शकता. बाकीचे रेकॉर्डिंग आहेत, संसद असेल, फंडामेंटल ड्युटी, राज्यसेवा, राज्यपाल, हे आपल्या GS बॅचमधले राज्यघटनेचे काही सॅम्पल रेकॉर्डिंग आहे. त्यानंतर इतिहासाचे काही रेकॉर्डिंग आपण शेअर केले आहेत. कर्मवीर भाऊराव पाटील, वीरा शिंदे, महात्मा फुले यासारखे अनेक रेकॉर्डिंग आपण शेअर केलेत. इकॉनॉमीचे शेअर केलेत, राष्ट्रीय उत्पन्न, दारिद्र्य, भूगोलाचे वारा, सूर्यमाला यासारखे अनेक रेकॉर्डिंग, इतिहासामध्ये काँग्रेसची स्थापना, महत्त्वाचे इंग्रज अधिकारी, त्यानंतर ब्रिटिश सत्तेची स्थापना, विज्ञानामध्ये प्राण्यांचं वर्गीकरण, वनस्पती वर्गीकरण, एकदम ट्रिकने आपण घेतलं आहे. ट्रिक्स इतक्या सोप्या आहेत, तुम्ही एकदा बघा हे रेकॉर्डिंग आपलं, मग तुमच्या लक्षात येईल. श्वसन, ॲसिड बेसेस, प्राण्यांतलं पचन, भूगोलातल्या महत्त्वाच्या नद्या, अंदमान निकोबार, वनस्पतीतलं पोषण. त्यानंतर PYQची बॅच आपली प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहे, त्याचा थोडासा एक पार्ट आपण इथे शेअर केला, पार्ट 1, तो पाहू शकता.
त्यानंतर इकॉनॉमीच्या बाबतीत राष्ट्रीय उत्पन्न, सामाजिक क्षेत्रातील पुढाकार, शाश्वत विकास, SDG. SDG इतक्या सोप्या ट्रिक्सने घेतल्यात आपण. जे हे ऐकतात ते मला मेसेज करतात की हे खूप सिम्पल आहे, आमच्या लगेच लक्षात राहिलं, त्याबद्दल ते धन्यवादसुद्धा मानतात. भूगोलामध्ये भूकंपासारख्या कंटेंटवर वारंवार तो ट्रिक्सनं आपण दिलेला आहे. यासारख्या अनेक गोष्टी तुम्हाला ह्या म्युझिकमध्ये हे काही सॅम्पल रेकॉर्डिंग आहेत ते तुम्हाला दिसू शकते. पूर्ण बॅच लावायची असेल तर हे आजची ही ऑफर आहे, ऑफर फक्त आजच आहे, तुम्ही हे लावू शकता. तुम्हाला काही डाऊट असेल तर तुम्ही मला मेसेज करू शकता. तर बॅचेस करा आणि एक चांगल्या प्रकारे एक्झामची तयारी करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला आवडल्यास लाईक करा, तुमच्या मित्रांनासुद्धा शेअर करा. MPSC booster आपले चॅनल आहे, ते तुम्ही जॉईन करू शकता.